सकासुरा महावीरा.
देवी बा इडा पिडा खरूज कटा सगळा बरा कर आणि ईदपासून अर्धे.
जय शिवराय मित्र हो, मी ऋषभ संदीप तोडणकर आपल्या सर्वांचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष सहर्ष स्वागत करतोय. मित्र, माझ्या मागे तुम्ही बघताय ही आहेत पोपळीची झाडं माझी, ओके. आणि त्याच्या पलीकडे ह्या साईडला तर अशी आमची पुढच्या वाडीची ही आहेत ना, वाडीच्या अशा बागा लागलेल्या आहेत, वाडीतल्या बागा आहेत. तर तिकडे पण आहेत ना असंख्य पोपळीची झाडं आहेत. ही सुद्धा आहेत ना आम्ही बारकी बारकी अशी झाडं, पोपळीची झाडं आहेत लावलेली आहेत. ही त्याच्यापेक्षा मोठी आहेत, ही बघू शकता तुम्ही किती आहेत ती. तर मित्र, सांगायची गोष्ट ही आहे की आपल्या कोकणात आहेत ना होळी उत्सव साजरा केला जातो आणि त्यासाठी आहेत ना पोपळीची झाडा किंवा मग आंब्याचा झाड हे तोडले जातात जास्त करून. या होळीसाठी झाडं वापरली जातात ना, तर ही जे शेतकरी म्हणजे कोकणातली जी लोकं असतात तर त्यांच्या थांब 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 तर त्यांच्या बागेतली ही झाडं वापरली जातात. थांब थांब हां, तर त्यांच्या बागेतली आहेत ना ही झाडं तोडली जातात. तर तुम्ही पाहू शकता, हे बघा. ओके, इकडे तुम्ही फिरवलं ना आजूबाजू तर सर्व ठिकाणी ही बघा ही पोपळीची झाडं वगैरे आहेत. वादळ वाऱ्यातनं पण आहेत ना अशा प्रकारची असंख्य झाडं ही तुटत असतात. आणि तसंच आता होळी सण आलो की त्याच्यातला काहीतरी आहेत ना परत एकदा प्रत्येक गावात 1 ते 2 होळी साजरे केले जातात आणि त्याच्यातला असा एका दुसरा पोपळीचा झाड तोडला तर ती लागवड पोपळीच्या झाडांची परत लागवड आहेत ना ही केली जाते. आता तुम्ही इकडे पाहू शकता, हे बघा. तर अजून तुमका दाखवते क्लिअर मध्ये, हे बघा या ठिकाणी किती सारी झाड आहेत बघा. हे बघा, ही सर्व मोठे पोपळे आहेत, हे लहान पोपळे आहेत. ओके, हे बघा किती सारे लहान पोपळे आहेत, ते पुन्हा पुन्हा या ठिकाणी उभे राहणार आहेत, मोठे होणार आहेत. तर ह्याच्यातला एक पोपळीचा झाड किंवा आंब्याचा झाड वगैरे तोडला ना तर ते कमी होत नाही. आपले कोकणातले लोक आहेत ना हे परत परत त्याची आहेत ना लागवड करतच असतात ह्या झाडांची. सो त्यामुळे आहेत ना खूप लोक बोलतात की झाडं तोडताव तुम्ही मग तर नुकसान होतं वगैरे, तर अशी गोष्टी नाही, तेवढीच लागवडसुद्धा केली जातं. आणि तसंच आहेत ना ही आमची कोकणची म्हणजे आपल्या संस्कृतीची एक परंपरा आहे आणि ती रूढी परंपरा आहे आणि ती जपतच असताव. आणि किती कोण काय बोलला तरी हे सण हे उत्सव साजरे होणारच. फक्त काही लोकांका आहेत ना की असे सण उत्सव आलेत आपले की आठवता, मग ते बोलू पक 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 करू सुरुवात करतात. मग दिवाळी येऊ देत, त्याच्यामुळे होळी येऊ देत, मग पाण्याचा अवयव टाळा वगैरे, अपव्यय टाळा वगैरे अशा सर्व गोष्टी असतात. तर ती तशा गोष्टी कृपया करू नका. जे सण वगैरे आहेत ना ते साजरे हे होतच राहणार. हे आता आम्ही आलावा इकडे होळी तोडण्यासाठी. गुंडा शेठ नमस्कार.
नमस्कार.
हे बघा, या ठिकाणी आमच्या वाडीतच होळी आहे. आता ही आंब्याची होळी आहे, तुमका दाखवतोय. तर ही आमच्या ऋषीभाऊंच्या बागेतली होळी आहे. हे बघा, त्यात त्यांनी झाड लागवड केलेला, ओके, आंब्याचं झाड, आणि त्या तोडणार आहेत आता. असं कोणाच्या ना कोणाच्या बागेत ही आंब्याची झाडं किंवा पोपळी ही लागवड केलेली असतात आणि ते तोडले जातात.
अरे आणि गंडवती तुका.
गुलाबजाम मस्त. हे बघा मित्र, त्या ठिकाणी आता साध्या काका होळी तोडतायत. ओके, आणि इकडे ह्या होळीत आहेत ना वरच्या साईडला दोन रशी बांधलेल्या आहेत. एक रशी या ठिकाणी या माणसांनी धरलेली आहे आणि बाकीची या ठिकाणी. हे लोक आहेत ना जशी जशी होळी सोडणार आणि होळी या साईडला आपल्याला पाडायची आहे. आणि या ठिकाणी आमच्या वाडीतल्या मंडळी बघा आलेले आहेत, आई आणि आशा. ते बघू नाव घेता बाय परत. <laughs> मित्र हो, होळी तोडून झाल्यानंतर आम्ही या ठिकाणी हे बघा त्या गल्लीमध्ये आणून ठेवतो इथे. ओके, आणि रात्री इथूनच जवळ आमच्या गावातील थंबदेवाचं मंदिर आहे, तर त्या मंदिरामध्ये ही होळी ठीक 10 वाजता मानवण्यासाठी घेऊन जातो. तर चला आता पुन्हा एकदा आपण घरी जाऊया. आणि आता आपल्या गावामध्ये आगवादेवीचे खेळे आलेले आहेत, तर त्यांचा टिपरी नाच आपण बघूया. आणि मित्र ही बघा, हे एक आपल्या तरियेवाडीची होळी आलेली आहे.
आज रात्री मित्र होळी खेळवायला जाताना मला एक वेगळं ड्रेसिंग करायचं आहे आणि त्यासाठी ही सर्व तयारी सुरू आहे आणि त्यासाठीच मी या फणसाच्या फांद्या घेऊन आलो आहे. आता मित्र हो आम्ही सर्व आहेत ना ही वृक्ष बांधण्याची तयारी करत होतो हे सर्व, आणि या ठिकाणी आपल्या आगवा देवीचे खेळे आलेले आहेत.
आगोदेवी बा इडा पिडा खरूज कटा सगळा बरा कर आणि ईदपासून अर्धेशा परदेशापर्यंत सगळ्यांना सुखपती देऊन बरा कर.
लाव लाव गुलाल लाव जरा.
आई नाहीत ना आता डोळ्यांका माझ्या पाणी लावलेलं आहे. तर अशा प्रकारे खेळे ज्यावेळी ओवाळणी काढतात तर त्यावेळी आहेत ना असं डोळ्यांका पाणी लावलं जातं. आणि खेळे नाचून गेलेले आहेत आमच्याकडनं आणि आता आम्ही पुढच्या तयारीत लागलेलो आहोत.
ये चल.
इकडे एक नंबर पंक्या, बाबू आणि ओमी.
हे बघ कसली माळ केली. हे अशी अशी एक टाक हो, अशी अशी.
हां सकासुरा महावीरा नमो नमो एक नारायणा, तोळ्याचे आय तुळचे काय चानक पैसा एक. चला खेळे पण द्या, सर्वांनी खेळे पण द्या. तुम्हाला सर्वांना माहिती आहे शिमग्यामध्ये ना अशा प्रकारचं कोकणात सोंग केलं जातं. ते तुम्ही कशाही प्रकारे काहीही बनवू शकता, कसेही तयार होऊ शकता आणि तीच खरी मजा आहे. ओके, असो मित्र हो, आता आपण जाऊया ते म्हणजे होळी आणायला.
तर मित्र, होळी आता श्री थंबदेवाच्या मंदिरामध्ये मानवण्यासाठी घेऊन आलेलो आहोत. तिथे होळी मानवून झाली की पुन्हा एकदा मग वाडीमध्ये होळी घेऊन जाणार. आम्ही आता मित्र आता आमच्या तोडणकरवाडीत आलेलो आहोत आणि या ठिकाणी श्रीदेव चव्हाट्याच्या या ठिकाणी ही आमची होळी इथे आज ठेवण्यात आलेली आहे. आणि उद्या परत आहेत ना ही होळी वगैरे सर्व वाडीत नाचवणार आणि त्याच्यानंतर मग संध्याकाळी होम होणार. तर उद्याचा ब्लॉग हा वेगळा असेल. तर मित्र हो, आजचं हे ब्लॉग कसं वाटलं माका कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आमची थीम एकंदर कशी वाटली ती पण कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडले तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करू विसरू नका. भेटू लवकरच पुढच्या एखाद्या सुंदर व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय.